नमस्कार, स्वागत आहे तुमचं Saloni's Art Worldमध्ये. आज आपण ही सुंदर अशी नथ रांगोळी, रेडी रांगोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. सर्वात आधी मी तुम्हाला माझी रांगोळी दाखवणार आहे. या माझ्या रांगोळीचा बॉक्स आहे, नऊ कलरचा हा बॉक्स आहे. ही ब्राऊन कलरची रांगोळी आहे, ही स्किन कलरची आहे, ही ऑकर येल्लो कलरची रांगोळी आहे जी आपण आता दागिन्यांसाठी वापरणार आहोत. ती रांगोळी म्हणजे ऑकर येल्लो आहे. हा मँगो येल्लो कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे, हा साधा आपला लेमन येल्लो कलर आहे, हा रेड कलर आहे, डार्क पिंक आणि हा लाईट पिंक कलर आहे. अशाच पद्धतीने मी ग्रीनचे सगळे शेड, ग्रीन आणि ब्लूचे शेड एका डब्यात ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण तुमचा रेडी रांगोळीसाठी वापरणाऱ्या रांगोळ्यांचा बॉक्स तुम्ही तयार करू शकता. इथं बघू शकताय तुम्ही, पर्पल कलर आहे, मोरपंखी आहे, डार्क ब्लू आहे, जांभळा कलर आहे, लाईट ब्लू आणि आकाशी ब्लू आणि ग्रीनचे 3 शेड आहेत, डार्क ग्रीन, लाईट ग्रीन आणि थोडासा ग्रीनमध्ये थोडासा बदल दुसरा कलर आहे. अशा पद्धतीने मी ही रांगोळी वापरते. तर चला ह्या रांगोळीचा वापर करून आपण आता रेडी रांगोळी तयार करूया. आता इथं मी नथ ची ड्रॉइंग तयार करून घेतलेली आहे. आता एक OHP sheet घ्यायची आहे 175 मायक्रॉनची आणि त्याला मास्किंग टेपने आपल्याला चिटकून घ्यायचं आहे, चारी बाजूने आपल्याला चिटकून घ्यायचं आहे. बाकी बाहेरच्या साईडची डिझाईन करायची नाही आहे आपल्याला, फक्त आतलं जे नथ आहे तेच ड्रॉ करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये मी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे आणि जेवढं फॅब्रिक ग्लू घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं आहे. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 4 नंबरचा राऊंड ब्रश मी इथं वापरलेला आहे. आता आपल्याला जे मोती आहेत, नथला जी मोतीची डिझाईन आहे त्यासाठी मी इथं कलर तयार करून घेणार आहे. व्हाईट कलरची थोडी रांगोळी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं लेमन येल्लो आणि ऑकर येल्लो मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मोतीचा कलर तयार होत नाही, तुम्हाला वाटत नाही की मोतीचा कलर तयार झालेला आहे, तोपर्यंत आपल्याला येल्लो आणि ऑकर येल्लो कलर मिक्स करून घ्यायचा आहे. इथं आता मला वाटलेलं आहे की मोतीचा कलर तयार झालेला आहे, सो मी ग्लू लावून घेणार आहे आधी आणि त्यानंतर त्याच्यावरती रांगोळी अशी चिटकवून घेणार आहे. एक एक पार्टला आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती रांगोळी आपल्याला चिटकवून द्यायची आहे.
सगळ्या पार्टला, सगळ्या मोत्यांना आपल्याला सेम कलर चिटकून द्यायचा आहे. आता एक दुसरी OHP sheet घ्यायची, एक खराब कपडा घ्यायचा, त्याच्यावरती असं रब करून घ्यायचं, म्हणजे आपली रांगोळी त्याला व्यवस्थित चिटकते आणि उरलेली जी रांगोळी असेल ती निघून जाईल. आता ऑकर येल्लो कलरची रांगोळी मी इथं वापरलेली आहे. अशाच पद्धतीने बाकीचे मी मोती करून घेते. इथं बघू शकता बाकीचे पण मी मोती करून घेतलेले आहेत. आता राहिलेले डिझाईनला आपण ग्लू लावून रांगोळी चिटकून घेऊयात. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बाजूच्या पण डिझाईनला म्हणजे जी नथच्या बाजूला जी डिझाईन आहे त्याला पण तुम्ही कलर करू शकताय, पण इथे मी फक्त नथचीच डिझाईनला रांगोळी चिटकून दाखवत आहे तुम्हाला. सेम प्रोसिजर करायची आहे. रांगोळी चिटकून झाल्यानंतर त्याच्यावर OHP sheet ठेवून रब करायचं आहे, त्यामुळे रांगोळी व्यवस्थित चिटकेल. अशा पद्धतीने सगळ्या डिझाईनला आपल्याला रांगोळी चिटकून घ्यायची आहे. तर हा आपला फर्स्ट लेअर आहे, त्यामुळे फर्स्ट लेअरमध्ये रांगोळी जास्त चिटकत नाही. ज्यावेळी आपण सेकंड लेअर करणार त्यावेळी रांगोळी व्यवस्थित चिटकते, जाड उठून दिसते. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या डिझाईनला रांगोळी चिटकून घेऊया आणि मग सेकंड लेअर करायला घ्यायचं आहे.
तर इथे आपला फर्स्ट लेअर हा झालेला आहे. फर्स्ट लेअरमध्ये आपण ग्लूनी रांगोळी चिटकून घेतलेली आहे. आता आपल्याला याला सुकायला ठेवायचं आहे. 2 तास सुकायला ठेवायचं आहे. गडबड करायची नाही आहे अजिबात. चांगलं सुकायला पाहिजे. हाताला एकदम वाळली लागलेली पाहिजे रांगोळी. आता इथं आपले 2 तास पूर्ण झालेले आहेत. सेकंड लेअर पण आपल्याला त्याच्यावरती द्यायचा आहे. सेम प्रोसिजर करायची आहे सेकंड लेअरला, फक्त अलगद रांगोळीला आपल्याला ग्लू चिटकवायचा आहे. जे आपण फर्स्ट लेअर दिलेला आहे त्याला एकदम अलगद ब्रशने रांगोळीला ग्लू लावायचा आहे. जास्त घासायचं नाही आहे, असं एकदम असं घासून करायचं नाही आहे. नाजूक आपल्याला ब्रशने ग्लू लावून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती जी आपण मोत्यांसाठी तयार केलेली रांगोळी होती ती परत त्याच्यावरती चिटकून घ्यायची आहे. परत दुसरी एक OHP sheet ठेवायची आणि कपड्याने असं रब करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपण जे ते 3 मोती वरचे केलेले आहेत ते एकदम जाड दिसत आहेत. इथं मी आता बाकीचे पण मोती रांगोळी लावून चिटकून घेतलेले आहेत. आता बाकीच्या डिझाईनला मी ग्लू लावून रांगोळी चिटकून घेते. तर इथे आपल्याला सेकंड लेअरला पण रांगोळी पूर्ण चिटकून झालेली आहे. रांगोळी जाड दिसत आहे, एकदम व्यवस्थित चिटकलेली आहे. आता आपल्याला याला परत सुकायला ठेवायचं आहे. 2 तास तरी ॲटलिस्ट सुकायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला आता इथं बघू शकताय सुकलेली आहे आपली रांगोळी. आता आपल्याला ॲक्रॅलिक कलरचा लेअर द्यायचा आहे. इथं मी क्रिम्झन लेक ॲक्रॅलिक कलर आणि ब्लॅक ॲक्रॅलिक कलर वापरलेला आहे. थोडा थोडा कलर यूज करायचा आहे. 0 नंबरचा ब्रश मी इथं वापरणार आहे. थोडा एका डिस्पोजेबल प्लेटमध्ये क्रिम्झन लेक आणि ब्लॅक कलर अगदी थोडा वापरायचा आहे, जास्त वापरायचा नाही आहे, नाहीतर कलर आपला एकदम ब्लॅक होऊन जाईल. 0 नंबरच्या ब्रशने असे मी त्याला शेडिंग करून घेणार आहे.
अगदी ब्रशमध्ये कलर थोडासाच घ्यायचा आहे आणि पाण्याचा वापर अगदी कमी करायचा आहे. जिथे लागेल तिथेच पाण्याचा वापर आपल्याला ब्रशमध्ये लावून करायचा आहे. इथं बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने शेडिंग करायचं आहे. शेडिंग केल्यामुळे आपली रांगोळी अजून उठून दिसत आहे अशा पद्धतीने. आता मी मोत्यांचा इफेक्ट दिसण्यासाठी व्हाईट कलरच्या ॲक्रॅलिक कलरचा वापर केलेला आहे आणि थोडं त्याला इफेक्ट मोत्यांसारखा देण्यासाठी दोन्ही साईडला शेडिंग करत आहे. व्हाईट कलरच्या ॲक्रॅलिक कलरमुळे आपली रांगोळी अजून उठून दिसत आहे, अट्रॅक्टिव्ह अशी वाटत आहे. तर इथं मी 3D golden कलरचा 3D outliner वापरलेला आहे आणि अशा प्रकारचे आपल्याला इथं ठिपक्या द्यायच्या आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही इथं डिझाईन करू शकताय, कुंदन पण तुम्ही इथे लावू शकताय. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसे तुम्ही इथं डिझाईन करू शकताय. आता आपल्याला OHP sheet आणि प्रिंट वेगवेगळी करून घ्यायची आहे आणि कात्रीने साईडून कट करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपली रेडी रांगोळी इथं तयार आहे. तर तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये कळवून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.